नमस्कार नमस्कार, गुड इव्हनिंग. आज नोव्हेंबर सिरीज संपलेली आहे, डिसेंबर सिरीज सुरू झालेली आहे. उद्या निफ्टी आणि बँक निफ्टी कसं ट्रेड करेल, उद्याचं मार्केट कसं राहील, तर चला बघूया. आपण जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून मार्केटचे अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. आता सेलिंग प्रेशर जे आहे ते हळूहळू माउंट होताना दिसत आहे मार्केटवरती. बँक निफ्टी थोडी स्टेबल होती, पण सध्या बँक निफ्टी पण सध्या सेलिंग प्रेशरमध्ये येताना हळूहळू दिसत आहे. आता निफ्टीसाठी बघा, उद्या जो रेजिस्टन्स आहे पहिला आपला 25,930 आणि दुसरा आहे 26,030. ओके, त्याच्यानंतर निफ्टी 884ला बंद झालेली आहे, 25,884. 40 ते 50 पॉईंटवरती ओपन होण्याची शक्यता आहे. तिथे जर प्राईज रिजेक्ट झाली तर सेल ऑन राईज हा एक ट्रेड बनू शकतो. त्यानंतर आपला जो पहिला सपोर्ट आहे निफ्टीला तो आहे 25,810, दुसरा आहे 25,730. जो निफ्टीचा 20 एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज आहे तो प्लेस आहे 25,840ला. तर आपण लेवल टू लेवल ट्रेड करा आणि स्टॉप लॉस इंडेक्स ऑप्शनमध्ये नक्कीच लावा, जेणेकरून तुमचं कॅपिटल वाचेल आणि मार्केटची दिशा समजण्यास तुम्हाला मदत होईल. त्यानंतर आता बँक निफ्टीचं जर बोलायचं झालं तर बँक निफ्टीमध्ये बघा, उद्या बँक निफ्टी 100 ते 130 पॉईंट वरती ओपन होऊ शकते. बँक निफ्टीला पहिला रेजिस्टन्स आहे आपला 59,030 आणि दुसरा आहे 59,230. जर पहिल्या रेजिस्टन्सला प्राईज रिजेक्ट झाली तर सेम सेल ऑन राईजची स्ट्रॅटजी तुम्ही विथ स्टॉप लॉस करू शकता. तिथून निफ्टी जर खाली आलं तर 58,610 हा पहिला सपोर्ट आहे, दुसरा आहे 58,470. बँक निफ्टीचा 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज हा प्लेस आहे 58,379ला. सध्या रुपया कमजोर आहे, त्याला स्टेबल करण्यासाठी RBIकडनं कुठलीही पावलं सध्या उचलली जात नाही आहे. ट्रेड वॉर अमेरिकेसोबत आपला चालूच आहे, त्यावरती काहीतरी अपडेट येईल, अपडेट येईल, पण सध्या तो सस्पेन्स तसाच बनलेला आहे. इकडे तुम्ही जर बघितलं क्रिप्टो मार्केट, तर क्रिप्टो मार्केटसुद्धा भरपूर कोसळलेलं आहे. सोन्या चांदीचे भाव पण तसेच वोलटाईल आहेत. ओव्हरऑल सगळ्या गोष्टींचा परिणाम जो आहे तो आपल्या मार्केटवर होताना दिसतो आहे. स्पेशली FIIs म्हणजे फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर यांची जी सेलिंग आहे ती हळूहळू हळूहळू वाढताना दिसती आहे. तर मी आपल्याला एकच सांगेल की जोपर्यंत मार्केट आपल्याला क्लिअर इंडिकेशन देत नाही की तो वरती जाणार आहे, तोपर्यंत आपण सेल ऑन राईज he strategy with stop loss मार्केटमध्ये करू शकतो.
ट्रेड अकॉर्डिंग लेवल्स हा एकच सल्ला आहे. आणि जर तुम्ही इक्विटी मार्केटमध्ये काम करत असाल तर तुम्हाला मी अगदी योग्य सल्ला देऊ इच्छितो, जो माझ्या 10 वर्षाच्या अनुभवातून मला आला आहे. Invest in red to enjoy green. Market जेवढं पडेल तेवढी तुम्हाला संधी मिळेल चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या कंपन्यांचे स्टॉक्समध्ये गुंतवणूक करण्याचा. आणि जर तुम्हाला याचं कुठलंही नॉलेज नसेल तर बेस्ट ऑप्शन आहे, तुम्ही एखाद्या फायनान्शियल ॲडवायझरला तुम्ही विचारू शकता किंवा तुम्ही म्युच्युअल फंडचं इन्व्हेस्टमेंट सुरू करू शकता, जे 500 रुपये 1000 रुपयापासून सुरू होते. त्यामध्ये आपल्याला कुठलीही स्टडी करायची गरज नाही. हां, पण कुठला म्युच्युअल फंड चांगला हे एखाद्या फायनान्शियल ॲडवायझरला तुम्ही नक्की विचारा. सो मी आपल्याला उद्याचं मार्केट कसं राहील, त्याच्या काय लेवल्स आहेत याबद्दल माहिती दिलेली आहे. आपण लेवल्स नोट डाऊन करा. पुन्हा एकदा मी तुम्हाला निफ्टीच्या लेवल सांगून देतो. उद्या बघा, निफ्टीचा जो पहिला रेजिस्टन्स आहे 25,930, दुसरा आहे 26,030. खाली सपोर्ट आहे पहिला 25,810 आणि दुसरा आहे 25,730 आणि 20 डे एक्सपोनेन्शियल मुव्हिंग ॲव्हरेज तो आहे 25,840ला. बँक निफ्टीची लेवल एकदा पुन्हा मार्क करून घ्या, नोट डाऊन करा. याने तुम्हाला ट्रेड करण्यासाठी खूप सपोर्ट होईल. पहिला रेजिस्टन्स आहे बँक निफ्टीचा 59,030, दुसरा आहे 59,230. सपोर्ट आहे बँक निफ्टीचा सपोर्ट आहे बँक निफ्टीचा 58,610 आणि 58,470. धन्यवाद मित्रांनो. मी अशी अपेक्षा करतो की आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून मार्केटच्या लेवल्स कळल्या असतील. उद्या मार्केटला कसं ट्रेड करायचं किंवा कसं वॉच करायचं हे कळलं असेल तर आपल्या प्लीज या चॅनलला आपल्याला सबस्क्राईब करा, जेणेकरून मार्केटची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. धन्यवाद.